तर हाय हॅलो नमस्कार, मी Anujaa Kadam तुमचं स्वागत करते माझ्या youtube चॅनलवरती. स्टार प्रवाहावरती घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका सध्या सुरू झाली आहे. या मालिकेमध्ये लेझिम सादर करण्यासाठी आमच्या हिरकणी लेझिम पथकाला एक सुवर्ण अशी संधी भेटली. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आम्ही काय मज्जा केली. टोटल बारा तासाचं शूट होतं. सकाळी सात वाजता बोलवलेलं आम्हाला, ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत होतं. सकाळी सात वाजता तिथे पोचायचं होतं. अंधेरीला चांदिवली स्टुडिओमध्ये होतं शूट. साडेपाच वाजता आम्ही निघालो घरातून आणि रात्री रिटर्न आम्ही नऊ साडेनऊ वाजता आलो. तो एवढा वेळ लागला आणि एवढे रिटेक होते, टेक रिटेक, खूप मज्जा आली, खूप धमाल केली. खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्या पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहा. या संधीसाठी संपूर्ण श्रेय जातं आमच्या हिरकणी लेझिम पथकच्या प्रमुख मंजुषा मॅडम, जी माझी मम्मी पण आहे.
नमस्कार.
आणि आम्ही खूप मेहनत घेतली आहे, खूप म्हणजे खूप. त्यांनी सांगितलेलं आम्हाला की सकाळी सात वाजता तिथे हजर व्हायला पाहिजे. अंधेरीला चांदिवली म्हणून स्टुडिओ आहे, तर तिथे आम्हाला सकाळी सात वाजता प्रेझेंट राहायचं होतं. पनवेलवरून अंधेरीला जायला असेच खूप टाइम लागतो, दोन तास, हा दोन तास तरी लागतातच.
दोन तास.
मग तेवढं आम्ही प्री प्लॅन करून ठेवलेलं. प्लस आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला साड्या सेम कलरच्या नेसायच्या आहेत. मग मम्मीनी काय केलं,
मैत्रिणीकडून साड्या जमा केल्या, त्यांचे ब्लाऊज द्यायला सांगितले, प्लस हेअर एक्सेसरी,
हा हो सर सकट सगळ्यांच्या साड्या घेतल्या त्यांच्याकडून, ब्लाऊज मॅचिंग मॅचिंग, हा मॅचिंग साड्या सगळ्यांकडे होत्या, नशिबानी होत्या, सहा जणी त्यांना पाहिजे होत्या.
मॅचिंग साड्या,
तर आम्ही सात, मम्मी मम्मीला पकडून सात जणी होतो. तर आम्ही सात साड्या सगळी सगळ्यांकडून कॉल करून त्यांना विचारून विचारून गोळा केल्या.
आणि सर्वांनी आम्हाला स्वखुशीने दिल्या सुद्धा त्या.
प्लस हा त्याच्यासाठी आम्ही धन्यवाद म्हणतो त्यांना सर्वांचे.
त्यांचे सर्वांचे धन्यवाद.
आणि सगळ्यांच्या साड्या घेतल्या, ब्लाऊज घेतले, ब्लाऊज अल्टर केले. त्याच्यानंतर आम्ही प्लॅन केला की हेअरस्टाईल सगळ्यांच्या सेम असायला हव्या, कारण काय वेगवेगळ्या असेल तर चांगलं नाही दिसणार. म्हणून हेअरस्टाईलसाठी मी मेकअप आर्टिस्ट असो, मी हेअरस्टाईलचे नकलीवाले हेअर्स असतात ना, स्क्रंची टाईप, ते घेतले सगळ्यांसाठी इक्वल सेम सेवन सेवन. त्याच्यानंतर गजरे घेतले नकलीवाले, प्लस बन घेतले आणि हेअरस्टाईल आमच्या सगळ्यांच्या सेम करून घेतल्या. त्याच्यानंतर साडी ब्लाऊज सगळ्यांचे प्रॉपर करून टाकले. तर मॅडमनी खूप मेहनत घेतली आहे साड्या सगळ्यांकडून घ्यायची, जमा करायची.
जमा करून.
आणि thank you for that. खूप मजा आली आम्हाला. Thank you आम्हाला घेऊन गेलात तिकडे, आम्हाला ही संधी भेटली म्हणून. तर आम्ही सकाळी साडेपाचला निघालो, इकडनं ट्रेन पकडली, ट्रेननी परत कुर्ल्याला गेलो. आम्ही विचार केला की असं ट्रेन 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 मेट्रो करत बसण्यापेक्षा डायरेक्ट कुर्ल्यावरून ओला किंवा उबर असं काहीतरी प्लॅन करूया. मग पहिली ऑटो केली, ऑटोमध्ये मम्मीला, सायलीला आणि अजून एक होती तिला पाठवलं आणि मागून आम्ही कॅब केली. आमच्या कॅबचा जो सीन झालाय तो तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्की पहा. एवढा खतरनाक सीन होता ना, तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा पुढे. त्यानंतर आम्ही तिथे गेलो, तिथे लेझिम केली. स्टार्टिंग स्टार्टिंगला खूप एक्साइटमेंट होती, हा लेझिम करायचे लेझिम करायचे, शूटसाठी करायचे, म्हणून खूप एनर्जीनी फुल डे आमची एनर्जी एवढी वापरली आम्ही ना आणि कंटिन्यूस करत होतो. त्यानंतर आम्ही सगळ्या स्टार्स सोबत सेल्फीज काढल्या, त्या मी at the end of the videos टाकेल. घरोघरी मातीच्या चुली या सिरियलची जे कास्ट आहे ती इतकी अप्रतिम आहे, इतकी मस्त आहे कास्ट. त्या लोकांसोबत असं वाटलंच नाही की हा ती लोक कोणतरी ऍक्टर्स लोक आहेत, म्हणजे त्यांना बिलकुल ॲटिट्यूड नाही. एकदम असं वाटत होतं की हा अपने ही दोस्त लेवल के, म्हणजे एकदम इतके फ्रेंडली होते, इतके चांगले होते. त्यांनी आमच्यासोबत आमचे लेझिम्स घेऊन लेझिम सुद्धा केली. गुढीपाडव्याचं शूटिंग होतं, त्यासाठी ढोलताशा पथक आणि लेझिम पथक त्यांनी मागवलं होतं. खूप मजा आली आणि पुढे व्हिडिओमध्ये पहा आम्ही काय काय मजा केली. जेवण नाश्त्याची पण मस्त अशी सोय केली होती आणि खूप असं खूप मस्त वाटलं. असं कोणालाही ॲटिट्यूड नव्हता. आम्हाला आधी भीती वाटत होती की ह्यांच्यासोबत जाऊन फोटो काढले तर ओरडणार नाहीत ना आजूबाजूची लोक, किंवा असं असं वाटत होतं की भीतीच वाटत होती की कसं जाऊन त्यांना सांगायचं आमच्यासोबत सेल्फी काढा. पण नाही, ती लोक खूप चांगली होती. आम्हाला स्वतःहून बोलले की या आम्ही काढतो तुमच्यासोबत फोटो म्हणून. ते आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि पुढे खूप बडबड झाली माझी, आपण पुढे व्हिडिओमध्ये पळूया आणि पाहूयात की आम्ही काय काय मज्जा केली ती.
सकाळी साडेपाच वाजता आम्ही सर्वजणी स्टेशनवरती पोचलो. तिकडनं आम्ही मानसरोवर स्टेशनवरून गाडी केली आणि कुर्ला स्टेशनवरती पोचलो आणि मग तिकडनं पुढे कॅब केली.
कसं वाटलं कुर्ला स्टेशन फिरून अर्धा तासासाठी? हा ब्रिज थ्रू ब्रिज, हाच ब्रिज पहिला सोडून वीस मिनिटं आम्ही एक्झिटच शोधत होतो. त्या साईडला थांबलेलो, आम्हाला ह्या साईडला थांबलेले.
ऍक्च्युली आम्ही कुर्ला स्टेशनच्या त्या साईडला उभे होतो आणि तो ह्या साईडला उभा होता, पण आम्हाला कॅब भेटली at the end.
So finally एवढ्या मेहनतच्या नंतर आम्ही फायनली चांदिवली स्टुडिओला पोहोचलोय. जातो आतमध्ये, चलो. तर सर्वजण असे मस्त असे रेडी होत आहे.
तर आम्ही सेटवरती पोहोचलो, तिथे ऑलरेडी शूटिंग स्टार्ट झालेली आणि आम्ही मग जाऊन मस्त पटापट पटापट रेडी झालो.
मनश्री काय करते? कोणाची लेझिम फोडली? अशा प्रकारे मनश्रीने एक लेझिम तोडली आहे आणि ती चिपकवायचा प्रयत्न करत आहे.
शूटसाठी सर्व रेडी होत होते आणि आम्हाला लेझिम करून स्वागत करायचा होता, असा सीन होता.
तर आमची आता इकडे रिहर्सल करून झाली आहे. अवतार झालाय माझा मस्त असा आणि याच अवतारात मी माझा व्हिडिओ पण काढून घेतलाय. तो गाइस, मजा आ रहा है क्या तुम लोगों को? थक गए.
बारा एक वाजेपर्यंत लेझिम केली, शूट केलं. त्याच्यानंतर ब्रेक झाला. ब्रेक झाला, ब्रेकमध्ये जेवण मस्त होतं, जेवलो आणि सर्वजण तुम्ही पाहू शकता कसे झोपले आहेत. जिथे जागा भेटली तिथे झोपलेत सर्वजण. ब्रेक संपल्याच्या नंतर रेस्ट घेतल्याच्या नंतर परत शूटिंग सुरू झाली. हा गुढी उभारायचा सीन होता आणि या सीन नंतर सर्व ऍक्टर्स लोकांनी आमच्या हिरकणी लेझिम पथकासोबत लेझिम सुद्धा केली. त्यानंतर आम्ही छोट्याशा ओवी सोबत पण मस्त अशी लेझिम करून खूप एन्जॉय केलं. ती पण खूप एन्जॉय करत होती आमच्यासोबत.
ह्या सेटवरती येऊन, अरे कसली भिजली मी. ह्या सेटवरती येऊन आम्ही नवीन गोष्ट खायला शिकलोय. ह्याला म्हणतात पानगोळी. अशी खोलायची आणि त्याच्या आतमध्ये अशी सीड भेटते. सो फायनली आम्ही इकडनं निघत आहोत. आमचं पॅकअप झालेलं आहे आणि आमचं सर्व शूट कम्प्लीट करत केअर करून झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटत आहे?
मस्त मजा आली.
जाम थकलोय, जाम म्हणजे जाम. एवढे रिटेक घेतलेत ना, जाम थकलोय, पण खूप मजा आली.
मला तर नमस्कार. खरंच सांगायचं तर आज घरोघरी मातीच्या चुलीमध्ये या मुली लेझिम अ, खेळण्यासाठी आल्या होत्या. तर खरंच सांगायचं खूप अ, अप्रतिम यांनी काम केलंय. इथले दिग्दर्शक असेल किंवा पूर्ण टीम असेल, प्रोडक्शन असेल, यांची सर्वांची खूप तारीफ केले. खूप वेगळ्या प्रकारे कलाकारामध्ये जी कला असती ती यांनी खूप चांगल्या प्रकारे दाखवले. यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करेन. यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
त्यानंतर स्टार प्रवाहावरील साधी माणसं या मालिकेच्या ऍक्टर्स लोकांसोबत पण आम्ही फोटोज काढले. त्यानंतर आम्ही घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सर्व कास्ट सोबत फोटोज काढले. प्रत्येकांसोबत इंडिव्हिज्युअल फोटोज पण काढले. परत ढोल ताशा पथक सोबत पण फोटोज काढले.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. हा एपिसोड तीन चार एप्रिलला I guess telecast होईल आणि त्यामध्ये आम्हाला पाहायला नक्की विसरू नका. प्लस मी नेक्स्ट पार्ट बनवणार आहे, ह्या व्हिडिओचा पार्ट टू बनवणार आहे. त्यामध्ये मी टाकेल आमचे जेवढे बाईट्स आहेत, जेवढे त्यांनी घेतले आहेत ते मी त्या व्हिडिओमध्ये टाकेल, तर ते पण पाहायला नक्की विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.